नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचं महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे आणि या योजनेसाठी तब्बल दोन लाख लोकांनी अर्ज केलेले आहे आणि त्यामध्ये आपलं नाव आहे का, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला वयोश्री योजनेचं महत्त्वपूर्ण अपडेट कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते अपडेट. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी राज्यात दोन लाखापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर बातमी काय ते बघूया. मुंबई, तेवीस ऑगस्ट, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत पासष्ट वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना मदतीचा हात म्हणून एक वेळ एक रकमी रुपये तीन हजार त्यांच्या खात्यात थेट वितरण करण्यासाठी राज्यात Mukhyamantri Vayoshri Yojana राबवण्यात येत आहे. या योजनेसाठी राज्यात दोन लाख चौदा हजार नऊशे अठ्याहत्तर अर्ज प्राप्त झालेले आहे. तर बघा मित्रांनो, ज्येष्ठांसाठी ही योजना असून ज्यांचं वय पासष्ट वर्ष किंवा त्या पुढील वर्षाचं आहे तर त्यांच्यासाठी ही योजना आहे आणि यासाठी आपल्याला तीन हजार रुपये मिळणार आहे. तर यासाठी ओव्हर महाराष्ट्रातून दोन लाख चौदा हजार नऊशे अठ्याहत्तर अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर राज्यात मुंबई विभागामध्ये एकोणतीस हजार नव्याण्णव, नाशिक विभागात सत्तावीस हजार, पुणे विभागात चौऱ्याहत्तर हजार, अमरावती विभागामध्ये दहा हजार, त्यानंतर नागपूर विभागात पंचेचाळीस हजार, छत्रपती संभाजीनगर विभागात सहा हजार, लातूर विभागात बावीस हजार एवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत. सर्वात जास्त प्राप्त अर्ज हे कोल्हापूर जिल्ह्यात झाले असून ते सत्तावन्न हजार तीनशे नव्याण्णव अर्ज प्राप्त झालेले आहे आणि गडचिरोली सारख्या दुर्गम भागात सुद्धा चोवीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव अर्ज प्राप्त झालेले आहे. ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करणे, तसेच त्यांचे मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरता या योजनेच्या माध्यमातून तीन हजार रुपये थेट लाभ हस्तांतरण डीबीटी द्वारे त्यांना मिळणार आहे. तर या योजनेसाठी डीबीटी द्वारे तीन हजार रुपये मिळणार आहे. तर पात्र ज्येष्ठ लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता आणि दुर्बलतेनुसार सहाय्यक साधने, उपकरणे खरेदी करता येतील. त्यामध्ये चष्मा असेल, श्रवण यंत्र, tripod, stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची इत्यादींचा समावेश असून राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योग्य उपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्र येथे त्यांना सहभागी होता येणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्वाची बातमी, महत्वाचा अपडेट महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून आलेला आहे आणि यानुसार वयोश्री योजनेसाठी चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे आणि जवळपास दोन लाख अर्ज प्राप्त झालेले आहे आणि वेगवेगळ्या विभागामध्ये वेग किती किती अर्ज प्राप्त झालेले आहेत ते पण माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचं हे महत्वाचं अपडेट होतं. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.